मित्रांनो, डी बी टीमधून पैसे बँकेत तुमचे येण्यासाठी बँकेला आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे. तुमचं कुठलंही बँक अकाउंट असू द्या, त्याला आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे. गेल्या वर्षी आपण एक व्हिडिओ टाकला होता, ज्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला होता, ज्याच्यामध्ये बँकेला आधार कार्ड कसं लिंक करायचं घरी बसून याच्याबद्दल आपण पूर्ण माहिती दिली होती. त्यावेळेस थोडे चेंजेस होते आणि वेबसाईट जुनी होती आणि त्यामध्ये बँक देखील भरपूर ॲड नव्हत्या, तीन ते चारच मोजक्याच बँक होत्या. आता या वर्षीपासून एक नवीन वेबसाईट आली आहे, त्याचा लुक चेंज झालेला आहे आणि प्रोसेस देखील थोडी चेंज झाली आहे, ज्याच्यामध्ये सर्व म्हणता येणार नाही पण भरपूर तुम्हाला लागणारे सर्व बँक आहेत त्याच्यामध्ये त्याचीच माहिती देणारा आपला आजचा व्हिडिओ आहे, ज्याच्यामध्ये नवीन प्रोसेसनुसार आधार कार्डला डी बी टीमध्ये आधार कार्ड एन पी सी आयला लिंक कसं करायचं याची माहिती आपण घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी रोहन, स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. वेबसाईट आपली सेमच आहे. तुम्ही just N P C I जरी सर्च केलं गुगलला तर पहिलीच वेबसाईट येणार आहे. त्याचा इंटरफेस पहिल्यासारखाच आहे सेम, ज्याच्यामध्ये सेंट्रल एक ब्ल्यू कलरच्या सात आठ ऑप्शन आहेत, ज्याच्यामध्ये कंझ्युमर ह्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यामध्ये शेवट ऑप्शन आहे बेस आधार सीडिंगचं एक ऑप्शन आहे, त्याला तुम्ही क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्याबरोबर नवीन इंटरफेस ओपन होईल, ज्याच्यामध्ये एन पी सी आय असं मेन्शन असेल वरती राईट साईडला बेस असं एक ऑरेंज कलरमध्ये एक लाईनमध्ये लिहिलेलं आहे, ज्याच्या लेफ्ट साईडला तुम्ही ऑप्शन बघू शकता. वेगवेगळे ऑप्शन आहेत, आधार सीडिंग स्टेटस चेक करण्याचं, आधार सीडिंग करण्याचं, एखादं आधार टर्मिनेशन करण्याचं, तुमची रिक्वेस्ट काय आहे स्टेटस चेक करण्याचं. याच्यामध्ये कुठल्या बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक आहे ते देखील ट्रॅकिंगच्या ऑप्शन चेक करू शकता. आता आपण बघणार आहोत बँकेला आधार कार्ड लिंक कसं करायचं. याच्यामध्ये बँकेला आधार कार्ड लिंक करण्यासाठी लेफ्ट साईडला तुम्ही बघू शकता Aadhaar seeding oblique de seeding असा एक ऑप्शन आहे, ज्याला क्लिक केल्याबरोबर राईट साईडला एक पेज ओपन होईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड नंबर तुमचा टाकणं गरजेचं आहे. आधार कार्ड नंबर टाकून पुढे रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग आणि डी सीडिंग ऑप्शन आहेत. आता तुम्ही म्हणाल सीडिंग म्हणजे आपण आधार कार्डला लिंक करतोय, मग डी सीडिंग कशासाठी? तर एखाद्या बँकेला तुमचा जर आधार सीडिंग असेल, बाय डिफॉल्ट त्या बँकेला पैसे जात असतील पण तुम्हाला ते नको असेल, म्हणजे तुम्हाला कुठली बँक सीडिंग सध्या करायची नाही असं डोक्यात असेल तर डी सीडिंग हा ऑप्शन घेऊन ती बँक तुम्ही आधारपासून लिंक असलेली काढून घेऊ शकता. म्हणजेच फ्युचरमध्ये कुठले पेमेंट येणार त्या बँकला जाणार नाही, त्या बँकचा काही इश्यू असेल तर हा ऑप्शन त्यासाठी आहे. मग सीडिंग आता ऑप्शनला क्लिक केल्याबरोबर खाली तुम्हाला ऑप्शन आहेत. एक पहिला ऑप्शन आहे फ्रेश सीडिंग, सेकंड ऑप्शन आहे एका बँकेतून दुसऱ्या बँकेमध्ये सीडिंग ट्रान्सफर करण्यासाठी. त्यानुसार तुम्ही चेक करू शकता. जर कन्फ्युजन असेल तुमचा आधी आधार कार्ड लिंक आहे का नाही बँकेला, त्यासाठी तुम्ही लेफ्ट साईडला आधार मॅपिंग स्टेटस हा एक ऑप्शन आहे, त्याला क्लिक करून तुम्ही आधी आधार कार्ड नंबर टाकून ओ टी पी टाकून चेक करून घेऊ शकता कुठल्या बँकेला लिंक आहे. ती बँक सोडून जर दुसऱ्या बँकेत शिफ्ट करत असेल तर सीडिंगमधला सेकंड ऑप्शन घ्यायचा आहे आपल्याला. जर तुमचं कुठंच लिंक नसेल तर पहिला ऑप्शन घ्यायचा आहे फ्रेश सीडिंगचा.
तो ऑप्शन घेतल्याबरोबर लेफ्ट साईडला तुम्हाला त्या बँकेचं नाव घ्यायचं आहे ज्या बँकेचं तुमचं सीडिंग करायचं आहे. ड्रॉपडाऊन बॉक्समधून तुम्ही भरपूर बँक आहेत, तुमची जी बँक असेल त्या बँकचं नाव घ्यायचं आहे. नाव घेतल्याबरोबर खाली त्याचा अकाउंट नंबर विचारला आहे. अकाउंट नंबर दोन वेळा टाकायचा आहे. लेफ्ट साईडचा एक बॉक्स आणि राईट साईडचा एक बॉक्स, दोन्ही अकाउंट नंबर प्रॉपरली टाकायचा आहे. खाली स्क्रोल करून तुम्हाला कॅप्चा विचारला आहे, कॅप्चाचा वरचा बघून टाकून घ्या आणि नेक्स्ट पेजला जा. तिथे तुम्हाला टर्म्स कंडिशनची एक भली मोठी लाईन दिसेल, त्याला स्क्रोल करून घ्या आणि शेवटला ॲग्री या बटनावर क्लिक करा. पुढे गेल्यानंतर तुम्हाला आधार कार्डला एक ओ टी पी येईल. तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल लिंक आहे त्याला ओ टी पी येणार आहे, त्यामुळे तुमच्या आधार कार्डला मोबाईल लिंक असणं गरजेचं आहे. तो ओ टी पी टाकून घ्या आणि प्रोसेस या बटनावर क्लिक करा. प्रोसेस केल्याबरोबर तुम्हाला स्क्रीनवर दाखवलं जाईल तुमच्या कुठल्या बँकेला आधी लिंक असेल तर त्या बँकेचं नाव दाखवलं जाईल. तुम्हाला त्या बँकेतून ह्या चालू बँकमध्ये शिफ्ट करायचं आहे का, येस नो विचारलं असेल. शिफ्ट करायचं असेल तर येस करा. पण तुम्ही जर वरती फ्रेश सीडिंग ऑप्शन घेतला असेल आणि जर दुसऱ्या जुन्या बँकचं नाव असेल तर तुम्ही जरी प्रोसेस केलं तर ते ऑटोमॅटिक ती पहिल्या पेजला घेऊन जाईल, जिथे तुम्हाला फ्रेश सीडिंग कॅन्सल करून मूव्ह टू अदर बँक असा एक ऑप्शन घ्या म्हणून तुम्हाला सल्ला दिला जाईल. जर तुमचे डायरेक्ट फ्रेश सीडिंग असेल तर पुढे प्रोसेस तुमची कंटिन्यू होणार आहे. प्रोसेसिंग कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला मेसेज येईल, आधार कार्ड तुमचं प्रॉपरली सीडिंग झालेलं आहे. नंतर तुम्ही कधीही मॅपिंग स्टेटस चेक केला तर तीच बँक तुमची सीडिंग म्हणून दाखवणार आहे. इन केस जर फेल्युअर आलं, काही काही वेळेस सर्व्हरचा इश्यू असतो किंवा बँकचा इश्यू असतो, जर फेल्युअर आलं तर तुम्ही सेम प्रोसेस डबल ट्राय करू शकता. जर दोन तीन वेळा ट्राय करून देखील सेम एरर येत असेल एखादा तर तो बँकेचा इश्यू असतो, बँकेच्या सर्व्हरचा प्रॉब्लेम असतो किंवा कधी कधी बँकेमध्ये तुमच्या आधार कार्डचा डेटा मॅच होत नसतो, त्यामुळे देखील सीडिंगला इश्यू होतो. जर या केसने नाहीच झालं एखाद्या बँकेचा तर तुम्हाला बँकेत व्हिजिट करावीच लागेल तुमच्या होम ब्रँचला. तिथे जाऊन तुम्हाला सीडिंगचा फॉर्म भरावा लागेल किंवा बँकेचा जर काही डेटा चुकला असेल तर ते चेक करून ते करेक्शन करून घ्यावं लागेल. परंतु नव्याण्णव टक्के लोकांचा डेटा बऱ्यापैकी सेम असतो आधार कार्डनुसार, त्यामुळे लगेच सीडिंग होऊन जाते या प्रोसेसने. ज्या सक्सेसचा मेसेज तुमच्या स्क्रीनवर आला तर त्याच दोन मिनिटामध्ये तुमचा आधार सीडिंग कंप्लीट झालेलं असतं. तुम्ही जरी लॉगआउट करून परत मॅपिंग स्टेटस चेक केला तर सेम बँक तुमची तिथं लिंक झाली आहे डी बी टीमध्ये असं दाखवलं जाईल. त्याचा डेट टाईम पण दाखवला जातो कधी तुम्ही सीडिंग केलेलं आहे शेवटचं. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला कळाली असेलच. बऱ्यापैकी माहिती सेमच आहे, फक्त इंटरफेस चेंज आहे थोडासा आणि बँक देखील भरपूर ॲड झालेली आहे. त्याच्यातून तुम्हाला एक सुटसुटीतपणा दिलेला आहे त्यांनी. आधीच्या इंटरफेसमध्ये थोडंसं कॉम्प्लिकेशन होतं, कुठला ऑप्शन कुठं वापरायचा कळत नव्हता. या ऑप्शनने तुम्हाला खूप सुटसुटीत केलेलं आहे आणि हार्डली दोन ते तीन मिनिटांमध्ये तुम्ही ही प्रोसेस कंप्लीट करू शकता. तर आशा करतो तुम्हाला दिलेली माहिती आवडली असेलच. कमेंट करून सांगा तुम्हाला याबद्दल काय वाटतं आणि तुमचे काय क्वेश्चन जरी असेल तरी देखील तुम्ही कमेंट करू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास महत्त्वाचं म्हणजे तुम्ही लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा. आणि चॅनल तुम्ही अजून पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.